नमस्कार, जय भवानी, जय शिवशक्ती. आज आपल्या या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आजचा हा ब्लॉग थोडासा उशीर झाला मला पोस्ट करायला, त्यासाठी सर्वप्रथम खूप खूप माफी असावी. आजचा ब्लॉग खूप माझ्यासाठी स्पेशल आहे आणि तो आहे आज तुळापूरचा. तुळापूर हे फक्त तुळापूरच नाही आहे, तर आपल्या सगळ्यांसाठी हे धर्माचं एक तीर्थक्षेत्र आहे असं मी समजते. आणि आज पहिल्यांदा मी तुळापूरला येताना एवढी छान तयार होऊन आली आहे, साडी नेसून आली आहे एवढी भारी. आणि त्याचं कारणही तसंच आहे की आज ज्यांच्यामुळे आज आपण हे सगळे सण, म्हणजे तुम्ही पाहिलंच असेल वरती मी कॅप्शनमध्ये दिलेलं आहे की आजचा हा ब्लॉग हा देवदिवाळीचा आहे. तर ज्यांच्यामुळे ह्या देवदिवाळी राहिली आहे, सगळे सणवार राहिलेत, अशा माझ्या शंभूराजांच्या पावन स्पर्शाने ही भूमी झालेली आहे. त्यामुळे हे धर्मतीर्थक्षेत्र आहे. आजच्या या दिवसापुरतं मी राजांचं बलिदान विसरली असं मी अजिबात बोलणार नाही, पण एवढं सांगेन की राजांचं ते जे काही बलिदान होतं ते कदाचित आजच्या ह्या दिवसांसाठी, आपल्या पिढीसाठी होतं असं मी समजते. आज जर राजांनी बलिदान दिलं नसतं तर कदाचित आज आपण लेडीज एवढं सजून धजून कुठे वावरलं नसतो किंवा आपण आपल्या धर्माची जागृती अशा प्रकारे केली नसती. आज जे काही आहे ते राजांमुळेच, त्यांच्याच उपकारांमुळे असं मी समजते. पण कुणास ठाऊक का वढूला किंवा तुळापूरला येताना मला नेहमीच मन भरून येतं आणि त्यामुळे मला तयार होण्याची अजिबातच इच्छा राहत नाही. तुम्ही माझे बाकीचे पण व्हिडिओज पहा. पण आज दिवाळीच्या निमित्ताने मी त्रिपुरारी पौर्णिमा आहे, मी एकदम व्यवस्थित सजून आली, कारण कुठेतरी हीच ती जागा आहे की जिथे माझ्या राजाने शेवटचा श्वास घेतला आणि या त्या जागेमुळे आज आपला हिंदू धर्म असा टिकलेला आहे. तर सर्वप्रथम त्या माझ्या अभिमानी राजाला, स्वाभिमानी माझ्या दैवताला माझा मानाचा मुजरा आणि त्यांना मुजरा करून महादेवाला त्रिपुरारी पौर्णिमेचा दिवा लावून मी आजच्या ब्लॉगला सुरुवात करते. हा ब्लॉग अजिबात स्किप करू नका, कारण पुढच्या फुटेजमध्ये ऋत्विक कुलकर्णी जे खूप छान असे व्याख्यान करते आहे, त्यांचं व्याख्यानसुद्धा मी माझ्याने जेवढं होईल तेवढं ते फुटेज कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला आणि आजचा ब्लॉगमध्ये मी त्यांचं ते व्याख्यानचे काही शॉर्ट्स पण मांडणार आहे. तर कृपया अजिबात हा ब्लॉग स्किप करू नका. तर सर्वप्रथम जे रिच्युअल आहे आपल्याकडे, त्रिपुरारी पौर्णिमेला 365 वातींचा दिवा लावतात. आता हा दिवा का लावतात हे मला कमेंट करून मला ऐकायचं आहे. मला याचं महत्त्व जेवढं माहिती आहे त्यानुसार मी ह्या वातींमध्ये एक आपलं स्वच्छ तूप, गाईचं तूप, त्यानंतर विलायची आणि थोडी लवंग असं मिक्स करून घरातून घेऊन आली होती आणि ह्या वाती मी इथे लावली. इथे एक वात लावली आणि एक वात मी आळंदीला गेली तिथेसुद्धा लावली. आज माझं नशीब खरंच खूप थोर आहे की आज मला एक साथ आपलं तुळापूरचं दर्शन झालं, संगमेश्वरचं हे महादेव मंदिर आहे, तिथे दर्शन मी घेतलं आणि यानंतर मी आळंदीला पण केली. कदाचित ही सगळी राजांचीच कृपा असावी माझ्यावर की माझ्याकडून एवढं सगळं चांगलं धर्मकार्य होऊन ते घडून घेतात. तर तुम्ही पाहू शकता की इथे आम्ही प्रार्थना करतोय. आमचं कारण हे आधीच ठरलं होतं की सगळ्यात आधी आपण ज्या कामासाठी आलो आहे ते काम करायचं, त्यानंतर बाहेरचे दिवे लावायचे. तर देवदिवाळी तुळापूरला दरवर्षी अशी साजरी होते. तर या दिवाळीला याआधी कोणी गेलं आहे का, तर तेही मला कमेंट करून सांगा. आणि जर जाण्याची इच्छा असेल तर कृपया पुढच्या वर्षी माझ्यासोबत आलात तरी चालेल, कारण मला आवडेल की ह्या देवदिवाळीला पूर्ण तुळापूरमध्ये खूप सगळे लोक येऊन एकत्र जमा होऊन देवदिवाळीचा म्हणजेच आपल्या दिवाळीचा शेवटचा दिवा लावावा. जसं आपण रायगडी पहिला दिवा लावून आलोत तसंच तुळापूरला पण शेवटचा दिवा लावावा. आणि यामध्ये आज माझ्यासोबत माझे सगळे भावंड आहेत आणि माझा एक भाऊ गिरीदादा, त्यांची पत्नीसुद्धा आहे. तर आज ते आणि त्यांची मुलं पण आली होती आणि मला खूप छान वाटलं, कारण माझा ग्रुप क्वचित आहे. क्वचित म्हणता म्हणता 15 ते 16 जणं मला भाऊ झालेत आणि त्यांच्यामुळे मला त्या 15 ते 16 मला कुटुंब मिळालं आहे. आणि खरंच पुन्हा एकदा बोलेल की महाराजांची माझ्यावर खरंच खूप खूप कृपा आहे की मला वहिनी, 2 मुलं आणि सगळंच काही मिळतं की ज्याची मी कधी अपेक्षाच केली नव्हती. आणि रक्ताचं इथे कोणीच नाही आहे, जे काय आहे ते सगळे माझे धर्मबंधू. आणि हे तुम्ही पाहत आपण बाहेर आलो आहे, देवदिवाळीची तयारी करतो आहे. केवढी सुंदर रांगोळी काढली आहे वसुबारसाचं हे घेऊन मे बी, कारण हे मला वसुबारसाचं चित्र जास्त छान आवडलं, बट ही देवदिवाळीची रांगोळी आहे. तर रांगोळी झाल्यानंतर तिथे दिवे लावल्यानंतर आपण आता थेट आलोय समाधीकडे.
आणि ध्येयमंत्रानंतर आपण आज ज्या करता आपण एकत्र
आता आपण दर्शन घेऊयात आणि कुलकर्णी दादांचं आता आपण व्याख्यानसुद्धा ऐकूयात. तर
आपण सगळे अत्यंत सश्रद्ध अंतःकरणातून श्रवण करूयात. श्री शंभू छत्रपतींचं पण आपण स्मरण करूयात आणि थोडा वेळ आपण आजच्या दिवसाचं महत्त्व ऐकूयात, जेणेकरून ही जी नियोजन चाललेलं या मुलांचं जे सगळीकडे पंत्या ठेवतील आणि नंतर आपल्याला पंत्या प्रज्वलित करायच्यात. आपण शब्द वापरताना एकदम व्यवस्थित वापरूयात. आपण अनेकदा असं म्हणतो की पंत्या जाळूयात किंवा आग लावूयात, तर हा जो शब्द आहे हा विशेष कार्यासाठी किंवा स्मशानात वापरला जातो, जिथं आपण मंगल कार्य करतो तिथे आपल्याला प्रज्वलित करूयात असं वापरायचं किंवा दीप प्रज्वलन करूया असा शब्द वापरायचा. कारण आपण ज्यांच्यामुळे धर्म टिकलाय, ज्यांच्यामुळे मराठी भाषा टिकली आहे, ज्यांच्यामुळे त्यांच्या समाधी स्थानावर आपण सगळेच सेवेकरता आलो आहोत. तर आजच्या दिवसाचं महत्त्व ऐकूयात. आणि माझा आवाज सगळ्यांना येतोय? सगळे पाहिला तयार आहात? पहिला आपण खूप सश्रद्धा अंतःकरणातून देहमंत्र म्हणू. हात जोडा, मनामध्ये भारत मातेची, तुळजा भवानीची, तसंच जिजाऊ मासाहेबांची, शिवाजी महाराजांची, संभाजी महाराजांची, 12 ज्योतिर्लिंगांची, सगळ्याच देवी देवतांची स्मरण करायचं आणि आपण एकत्रच हा देहमंत्र म्हणूयात. मला वाटतं पाठ आहे सगळ्यांना, महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी शिववंदना होते.
तर आपण देहमंत्राला सुरुवात करूयात. धर्मासाठी झुंजावे, झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले, देशद्रोही तितुके कुत्ते मारोनी घालावे परते, देवदास पावती फत्ते यदर्थी संशयो नाही, देवमस्तकी धरावा अवघा हलकल्लोळ करावा, मुलुख बडवावा की बुडवावा धर्म संस्थापनेसाठी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. नमः पार्वती पतये शिव हर हर महादेव. आता एक 5 मिनिटं आहे, त्या अवस्थेत स्थिर चित्ताने मी जे काय सांगतोय ते ऐका. धर्माचंच काम करायचंय, शिवाजी महाराजांचं स्वप्न लवकरात लवकर पूर्ण करायचंय, पण ते इतकंही सोपं नाहीये, त्याला व्रतस्थ बनावं लागेल. तर मी आताच उल्लेख करताना असा केला की भारत मातेची प्राचीनता कोणाला मोजता आलेली नाहीये. तर आपल्या लोकांना थोडंसं आंग्ल भाषेचं आणि इंग्रजांचं आकर्षण असतं, त्याच्यामुळे मी एक उल्लेख देताना असा देतो की एक ग्लॉम्स नावाचा एक अधिकारी होता, आत्ताचा आहे तो, 19व्या शतकात होता. त्यांनी ओरिएंटल हिस्ट्री ऑफ इंडिया नावाचे 20 खंड लिहिलेले आहेत. नीट ऐका आता मी काय सांगतोय ते. त्या 20 खंडांमध्ये त्यांनी भारताचा कालखंड मोजण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो म्हणतो मी यांच्या ब्रह्मग्रंथांपर्यंत गेलो, पुराण ग्रंथांपर्यंत गेलो, वेदांपर्यंत गेलो, कमीत कमी भारतीय हिंदू प्रजाती, हे जे हिंदू लोक आहेत हे किती जुने आहेत, भारत मातेच्या गर्भातले लोक किती जुने आहेत, तर तो म्हणतो कमीत कमी मी कालगणनेचा अभ्यास केला तर मी 40,000 वर्ष मागे गेलेलो आहे. किती? लक्षात ठेवा, किती हजार वर्ष मागे गेला तो? त्या 40,000. त्रिपुरारी पौर्णिमा जी दिवाळीच्या नंतर येते. आता तुम्ही म्हणताल आता शिवाजी महाराजांशी काय संबंध आहे, तर 1000% संबंध आहे मित्रांनो. शिवाजी महाराज जसं समजायला लागलं तसं जिजाऊ मासाहेबांनी त्यांच्यावर ते संस्कार केले होते, त्यांच्यासोबत अत्यंत धर्मनिष्ठ लोक राहत होते. त्यांना समजायला लागल्यापासून शिवाजी महाराज हिंदू धर्माच्या संस्थापनेचं, हिंदू धर्माच्या रक्षणाचं आणि हिंदू धर्माला जे जे इस्लामी सत्ताधीश किंवा परप्रांतीय विरोध करतील यांना संपूर्ण संपवून आपली एक स्वतंत्र सत्ता प्रस्थापित करण्याचं काम करत होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा राजा अभिषेक झाला, माहिती आहे, राजा अभिषेक झाल्यानंतर शिवाजी महाराजांनी काय केलं, दक्षिण दिग्विजय ही मोहीम काढली. छत्रपती शिवाजी महाराज दक्षिण दिग्विजयामध्ये गेलेले असताना तिथं शिवाजी महाराज म्हणजे तेव्हा दक्षिण दिग्विजय जे प्रांत आहे ते भरपूर निजामाच्या हातात होतं. मग छत्रपती शिवाजी महाराज तिथं गेल्यानंतर मी तुम्हाला काही गोष्टी सांगतो. तर तुम्हाला जयपाडा, जयपाडी पण म्हणतात, जयपाडा पण म्हणतात, ते कर्नाटक मधलं छोटंसं गाव आहे.
तिथल्या लोकांनी काय केलं बरं? शिवाजी महाराज जिवंत असताना, म्हणजे शिवाजी महाराज हयात असताना त्या लोकांनी त्यांच्या मंदिरांच्या खांबावरती छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती करून घेतली आणि शिवाजी महाराजांची जशी देवालयात आत देवांची पूजा होती तशी छत्रपती शिवाजी महाराजांची पूजा चालू केली. ही खरी घटना सांगतोय, शिवाजी महाराज हयात असताना. मग हे का घडलं बरं? त्या लोकांच्या अंतःकरणात एक भावना होती की उत्तरेपासून जेवढी तीर्थक्षेत्र आहेत, एकट्या हरामखोर औरंगजेबानी 3500 मंदिरं पाडली आणि ती सगळा भरडत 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 इस्लामी सत्ताधीश जसा बसायचे, मंदिरं पाडायचे, हिंदूंची कत्तल करायचे, हिंदूंना मारायचे, पिचायचे, पाटेल तसा अत्याचार करायचे, बलात्कार करायचे, घाणेरडा अत्याचार. म्हणजे त्या अत्याचार सांगायला एक वेगळं सत्र भरवावं लागेल, असा अत्याचार करायचे. तर तो अत्याचार कोणामुळे थांबला? तर छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी दक्षिणेत आपली तलवार उपसली, त्याच्यामुळे इस्लामी सत्ताधीश खाली जाऊच शकले नाहीत. आणि जी आपली अत्यंत प्राचीन कालखंड आहे, जो आपल्या भारत मातेचा खरा गर्भ आहे, तो दक्षिण भारतात कुठेतरी जिवंत राहिला होता. अनंत ग्रंथांचं, अनंत शास्त्रांचं, अनंत पुराणांचं, अनंत वेदांचं रक्षण करणारे छत्रपती शिवाजी महाराज आम्हाला पूजनीय आहेत. म्हणून कर्नाटकमध्ये अशा शिवाजी महाराजांच्या मूर्त्या करून घेतल्याचे समकालीन पुरावे उपलब्ध आहेत. आता अजून एक गोष्ट सांगतो, सप्तकोटेश्वर माहिती असेल तुम्हाला सगळ्यांना. संभाजी महाराजांचा करूयात. सगळीकडच्या पणत्या आपण प्रज्वलित करायला चालू केलं तरी चालेल, प्रज्वलित करून परत या स्थानावरती या. तुम्ही या पणत्या लावून घ्या सगळ्यांनी. मंदिरं उद्ध्वस्त झाली होती, ती विष्णूंची आणि भगवान शिवांच्या मंदिरांवरती मशिदी उभ्या राहिल्या होत्या, त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी पाडून टाकल्या आणि परत तिथे विष्णूंची आणि भगवान शिवांची मंदिर उघडली. तसंच सप्तकोटेश्वरामध्ये सप्तकोटेश्वराचा जो जीर्णोद्धार छत्रपती शिवाजी महाराजांनी केला तो सुप्रसिद्ध आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सप्तकोटेश्वराचा जीर्णोद्धार केल्यानंतर तिथे सुद्धा मोठा दीप उत्सव केला. म्हणून त्या कालखंडामध्ये कर्नाटकमध्ये राहणारे किंवा खाली पूर्ण म्हणजे पूर्ण दक्षिण प्रांतात राहणाऱ्या भारतीय हिंदू लोकांना असं वाटलं की छत्रपती शिवाजी महाराज हे साक्षात भगवंताचा अवतार आहेत, त्यांच्यामुळे धर्माचं रक्षण झालेलं आहे, त्यांच्यामुळे हिंदू धर्म टिकलेला आहे. म्हणून जसं महादेवांसमोर आता आपण दीप प्रज्वलन करून महादेवांचे आभार व्यक्त करतो की तुम्ही त्रिपुरासुर वध केला, तसं छत्रपती शिवाजी महाराजांसाठी त्या कालखंडात शिवाजी महाराज हयात असताना दीप उत्सव केलेला आहे त्या लोकांनी. त्रिपुरारी पौर्णिमेचं हे महत्व आहे. आणि सगळ्यात महत्वाची, इथे उपस्थित असलेल्या प्रत्येक लोकांना सांगतो की भगवान शिवांची आणि जगदंबेची अखंड आराधना करून शिवाजी महाराजांनी एक नूतन सृष्टी निर्माण केली, म्हणजे एक नवीन राष्ट्र निर्माण केलं. आता राष्ट्र निर्माण आलं म्हणजे व्यवसाय आले, हे आले, ते आले, सगळ्या गोष्टी येतातच, पण ते हिंदू राष्ट्र निर्माण केलं.
म्हणजे आताचे लोक म्हणतात ना की आपण पोट पाण्याकडे बघितलं पाहिजे, लोकांच्या व्यवसायाकडे बघितलं पाहिजे, हे केलं पाहिजे. मग छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा एक राष्ट्र निर्माण केलंच ना, पण ते धर्म अधिष्ठित राष्ट्र निर्माण केलं. छत्रपती शिवाजी महाराजांना युगात्मा म्हटलेलं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांना युग निर्माता म्हटलेले आहे. स्वतः धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांनी शिवाजी महाराजांचं वर्णन करताना असं करून ठेवलेलं आहे की माझे वडील कोण आहे, तर माझ्या वडिलांनी या सगळ्या इस्लामी सत्ताधीशांचा सर्वनाश करून पुढे जर कल्की अवतार धारण होणार असेल, भगवान विष्णू कल्की अवतार धारण करणार असतील, तर त्या अवताराचा अर्धा भार जरी हलका केलाय, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी खरंच किती काम केलं असेल हा चिंतनाचा विषय. आणि आपली लोक उगीच सर्व धर्म समभावच्या अगरबत्त्या लावतात, शिवचरित्रामध्ये सर्व धर्म समभाव मुरवण्याचा पुरण्याचा प्रयत्न करतात, पण असं नाहीये. छत्रपती शिवाजी महाराजांचं संपूर्ण जीवन हे हिंदू धर्मातल्या सगळ्या जातींना एकत्र करण्यासाठी, हिंदू धर्मातल्या सगळ्या जातींना एकत्र करून धर्म अधिष्ठित राज्य प्रस्थापित करण्यासाठी हे केलं. आता मी पहिल्यापासून तुम्हाला अनेक पुरावे, हे 12 ज्योतिर्लिंगांचं शिवलिंग आहे, भारतातलं पहिलं असं शिवलिंग आहे ज्याच्यामध्ये 12 ज्योतिर्लिंग आहेत, मध्यभागी कलश आहे आणि त्याच्यावरती छत्रपती श्री शिवाजी महाराजांची समाधी आपण घेतलेली आहे. हे का बरं केलेलं आहे आपण? शेवटच्या क्षणी नीट ऐका मी काय सांगतोय ते. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, अर्जुना, शेवटच्या क्षणी मनुष्य ज्याच्या चिंतन करतो तो त्याच्याच त्याच्या देहातल्या तो जड देह टाकून देतो, पण त्याच्या अंतःकरणातला जो आत्मा असतो, त्याच्या ज्या वासना इच्छा आकांक्षा असतात ते त्याच्यामध्ये विलीन होतात आणि तो परत जन्म घेतो. छत्रपती शिवाजी महाराज हे काही सर्वसामान्य होते का? नाही, त्यांच्याकडनं धर्मसंस्थापना झालेली आहे. जसं प्रभू रामचंद्रांकडनं धर्मसंस्थापना झाली आणि देशातले अनंत ऋषीजन प्रभू रामचंद्रांना म्हणाले की दैत्य वंश निकंदनम, म्हणजे दैत्य कुळाचा सर्वनाश करून धर्माची संस्थापना करणारे. भगवान श्रीकृष्णांनी धर्मसंस्थापना करून दिली. युधिष्ठिराचं जसं वर्णन झालं. अहो, छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्यापासून काहीच वेगळे नाहीयेत. शिवाजी महाराजांनी बुडत चाललेला धर्म जपला आणि धर्माची संस्थापना केली, पण शेवटच्या क्षणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अंतःकरणात एक आग होती. ती कुठली आग होती? छत्रपती शिवाजी महाराजांच्या अंतःकरणात आग होती की त्यांनी काशीच्या विश्वेश्वराची मुक्तता सांगितलेली आहे. शिवाजी महाराज म्हणतात की सगळे तीर्थक्षेत्र, सगळे धर्मक्षेत्र यवन मुक्त झाले पाहिजेत. आज सुद्धा कितीतरी मशिदींमध्ये आपले देवी देवता दडलेले आहेत. त्या जामा मशिदीमध्येच कितीतरी त्या पायऱ्यांमध्येच देवी देवता फोडून मुद्दामून भरल्याचे उल्लेख इस्लामी सत्ताधीशांच्या इतिहासात सापडतात. छत्रपती शिवाजी महाराजांचं ते स्वप्न होतं की संपूर्ण भारत हा पुन्हा हिंदूंचा झाला पाहिजे, संपूर्ण भारत सगळ्या हिंदूधारी सत्तेचा झाला पाहिजे, म्हणजे हिंदूंची एक सार्वभौम सत्ता असली पाहिजे. हेच शिवाजी महाराजांचं स्वप्न छत्रपती शिवाजी महाराज अगदी अंतिम क्षणी व्यक्त करतायत. आणि ते म्हटले की काय झालं, काशीचा विश्वेश्वर मुक्त करा. आणि आम्ही काय करतो, तर शिवाजी महाराजांनी स्पष्ट सांगितलं, आम्ही श्रींच्या स्मरणास श्री कैलासास जात आहोत म्हणजे काय, तर मी भगवान शंकरांमध्ये सगळ्या माझ्या ऊर्जा विलीन करतोय. आणि अत्यंत एखादा योगी पुरुष जसा आपला देह विलीन करतो, अनंतात विलीन करतो, छत्रपती शिवाजी महाराजांनी तसा देह विलीन केल्याचे उल्लेख आहेत. मी तुम्हाला खोटं बोलणार नाही. हनुमान जयंती पौर्णिमा दुपारच्या 12 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांनी अनंतात देह विलीन केला. तुम्ही त्या काळातले इंग्रजांचे कागद वाचून बघा, रायगडच्या परिसरामध्ये भूकंप झालेले आहेत. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या देहामधली ऊर्जा ही किती मोठी ऊर्जा असेल हा चिंतनाचा आणि अभ्यासाचा वेगळा विषय आहे. निसर्गामध्ये बदल झाले अचानक, रायगड थरारला, असे सगळे वर्णन त्या काळातले आपल्याला वाचायला भेटतात. म्हणजे निश्चितपणे माझा असा विश्वास आहे, माझा विश्वास नाही, ही एक आध्यात्मिक साक्षात्कार हिंदूंना झाला पाहिजे की छत्रपती श्री शिवाजी महाराज हे महादेवांपासून काही वेगळे नाहीयेत. म्हणून तर तो कविराज भूषण म्हणतोय, प्रेतिनी पिशाचर निशाचर्यो मिली आपस में गावत बधाई है, भैरव भूत प्रेत भूदल भयंकर समाज जुरी आई है, कलकी कलकी केल कुतूहल करकी काली डिमक डिमक डमरू दिगंबर बजाई है, शिवा पूछे शिव को समाज आयु ते कहा चली, काहू में शिवा नरेश भ्रुकुटी चढाई है. तो कविराज भूषण अशी कल्पना करतोय की पार्वती माता शंकरांना विचारते की छत्रपती शिवाजी महाराजांनी कुठल्या सत्ताधीशांचा सर्वनाश केलाय जेणेकरून तुमचे भूत प्रेत पिशाच गण डाकन शाकन भैरवी हे सगळे त्यांच्यावरती ताव मारले जातील. आणि तिथं मुसलमान असा उल्लेख स्पष्ट केलेला आहे. हे आपण सांगायला कधी लाजलो नाही पाहिजे, डगमगलो नाही पाहिजे. आता शिवाजी महाराजांचं शेवटचं स्वप्न, शेवटचं वाक्य होतं, समस्त भूमंडल निर्यावनी करावे, समस्त भूमंडल निर्यावनी करावे, यवना प्रांत राज्य आक्रमावे. म्हणजे जिथे जिथं मुसलमानांच्या सत्ता पसरल्यात, परप्रांतीय पसरलेत, हिंदू धर्माला तुडवण्याचं काम करतायत, त्या सगळ्यांना संपवून टाका, एक बीज शिल्लक ठेवू नका. हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुखातनं बाहेर पडलेलं, त्यांच्या समोर शेवटच्या क्षणी ते प्राण त्यागत असताना त्यांच्या समोर लिहून घेतलेले डेली रेकॉर्ड्स मधलं वाक्य सांगतोय, मनाचं सांगत नाहीये. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा जाज्वल्य इतिहासाचे अनुयायी आपल्याला व्हायचंय. शिवछत्रपतींच्या इच्छा आकांक्षा पूर्ण केल्या तरच भारत मातेच्या कपाळावरचं हिंदुत्वाचं कुंकू लाल राहील. शिवाजी महाराज होते म्हणून 12 ज्योतिर्लिंग जिवंत आहेत. म्हणून या 12 ज्योतिर्लिंगांना आपण याच्यात समावलेलं आहे. हे पितळाचं अस्सल धातूचं 25 ते 30 किलोचं शिवलिंग आहे. याच्यामध्ये जो कलश तुम्हाला दिसतोय त्या कलशामध्ये जिथं जिथं मराठ्यांनी हर हर महादेवाची गर्जना करत रक्त सांडलं, या मातीत रक्त पेरलं, त्यांनी त्यांचं रक्त या मातीत पेरलं म्हणून भारत मातेच्या गर्भातला धर्म जिवंत राहिलेला आहे. तर तो सगळ्या सगळ्या जिथं जिथं मराठ्यांनी म्हणजे 18 पगड जातीच्या हिंदूंनी जिथे जिथे रक्त पेरलं ते तिथली तिथली माती ह्या कलशामध्ये आहे. रायगडाच्या समाधी तळाची माती या कलशामध्ये आहे आणि छत्रपती श्री शिवाजी महाराजांची समाधी होती. शिवाजी महाराजांची समाधी आपल्याला 12 ज्योतिर्लिंगांसारखीच आहे, म्हणून हे भारतातलं पहिलं शिवलिंग आहे ज्याच्यामध्ये 12 ज्योतिर्लिंग आहेत आणि मध्यभागी शिवछत्रपतींच्या समाधी आहे आणि त्याच्या खाली एक कलश आहे. त्याच्यामध्ये शिवाजी महाराजांचे, त्यांच्यासोबत लढलेल्या अनंत धर्मात्म्यांचे आणि धर्मवीर संभाजी महाराजांच्या ऊर्जा लपलेल्या आहेत. त्या ऊर्जा समजून घेतल्या तर देश टिकवण्याची राष्ट्र साक्षात्काराचा मार्ग आपल्याला समजेल. आता काय आहे, अनेक संतांनी भगवंताकडे जाण्याचे मार्ग दाखवले, अनंत मार्ग दाखवले. योग सांगितला, याग सांगितला, क्रिया सांगितल्या, नामस्मरण सांगितलं. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी काय सांगितलं, ह्याच्या पुढे जाऊन शिवाजी महाराजांनी सांगितलं, कारण त्यांचं अंतःकरण हे संत वृत्तीचं सुद्धा होतं आणि त्यांचं अंतःकरण एका क्षत्रियाचं सुद्धा होतं. हजारो युगातून एखादा असा क्षत्रिय जन्माला येतो जे असं बलिदान सहन करतो, तीव्र बलिदान. संभाजी महाराजांना कसं मारलं, तो काफी खान नावाचा, जिथं जिथं जखमा झाल्या होत्या तिथं काही तास कोळसे उतरवण्याचं, लाल बुंद कोळसे उतरवण्याचं काम केलं, तरी पण हिंदू धर्म परिवर्तनाची आग यांच्यामध्ये एवढे आम्ही यांचं इस्लामीकरण करू शकत नाहीये. हे असली बलिदान सहन करणाऱ्या हे क्षत्रिय आणि संतवृत्तीचेच लोक करू शकतात. नैनम छिंदंती शस्त्रानी नैनम दहती पावका. माझं शरीर जरी सांडलं तरी अंतरात्मा हिंदू आहे, सनातनी आहे, याची जाणीव करून देण्यासाठी शंभू छत्रपतींनी बलिदान केलं. शिवाजी महाराज काय त्यांच्या बेल भंडारा होऊन पूजन करतो. आज जसं आपण याच्या समोर दीप प्रज्वलन केलेले, अशा अनंत माध्यमातून हे साक्षात्कार करतो. आणि या 12 ज्योतिर्लिंगांना हात जोडताना, शिवाजी महाराजांना हात जोडताना म्हणायचं की तुमची जी ताकद होती, तुम्ही जे सांगितलंय ते आम्ही लवकरात लवकर पूर्ण करून परत एकदा भारतामध्ये हिंदू राष्ट्राची स्थापना निश्चितच करू. कारण शेवटच्या रोज बलिदान बघतायत आणि त्याचे सगळे कागदपत्र अलीगड मुस्लिम विद्यापीठात सापडले. सगळ्या इस्लामी सत्ताधीशांनी काय काय संभाजी महाराजांना किती तीव्रतेने मारलं, किती तीव्रतेने, म्हणजे कोळसा उतरवलेला एक उल्लेख सांगितला फक्त तुम्हाला, पण तो इखलास खान तर काहीतरी भयंकर लिहून ठेवतो. तो म्हणतो की यांच्या हातापायात तक्कफुले लावले होते. तक्कफुले म्हणजे लोखंडी खिळे असतात, चामड्याच्या पट्ट्या वळलेल्या असतात आणि वरनं परत लोखंडी पट्ट्या असतात साखळ्याच्या, ते वळलेल्या असतात. ते म्हणतात की यांच्या गळ्याला, मनगटाला, जांघ्याला, गोट्या.
अशा पद्धतीने होईल तेवढं मी कॅप्चर केलं, रेकॉर्डिंग ती आत्ता या ब्लॉगमध्ये ठेवली. आणि शेवटी सांगता कार्यक्रमाची ही अशी झाली. महाराजांचं खूप अतिशय सुंदर स्मारक आहे तुळापूरला, गेलात की हे नक्की पहा. आणि इथे फायर शो झाला, त्यानंतर कार्यक्रमाची सांगता झाली. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर शेअर करा आणि तुळापूरची ही देवदिवाळीची माहिती होईल तेवढी जास्तीत जास्त लोकांना पोचवा. नेक्स्ट टाईम कुठला ब्लॉग आवडेल बघायला तेही कमेंट करून सांगा. तर आत्तापर्यंत देत असलेल्या साथीसाठी मनापासून खूप खूप आभारी आहे. असंच पुढच्याही ब्लॉगला मला साथ द्या. तर आजसाठी एवढं. जय जिजाऊ, जय शिवशंभू.